जीवन चाललंय पुढे पुढं. रोज विचारतो आपण, आपल्या भूतकाळामध्ये काय घडलं असेल, विचार येतो आपल्या मनामध्ये, आपला भविष्यकाळ कसा असेल, का भूतकाळाचे सगळे कर्म आपल्यासमोर आले, का भविष्यकाळामध्ये आपल्या जीवनामध्ये काही चेंजेस होतील? विचारतो आपण परमेश्वराला, ॲस्ट्रॉलॉजरला, टॅरो कार्ड रीडरला. परंतु एक गोष्ट विसरताय असं नाही वाटत तुम्हाला? सध्याचं जे काही जीवन आहे तुम्ही जगत आहात, काहीतरी विसरताय असं नाही वाटत तुम्हाला? काय विसरताय तुम्ही? प्रेझेंट, वर्तमान काळ, सध्याचा वर्तमान काळ विसरताय तुम्ही. रोज विचार करताय भूतकाळात काय झालं असेल, भविष्यकाळात काय होईल, पण खरं जीवन तर वर्तमानातच आहे. विसरताय तुम्ही. भूतकाळ, भविष्यकाळ यामध्ये जगण्याचं विसरून गेलात का तुम्ही? काय आहे तुमच्या जीवनाचा उद्देश ज्यामुळे तुमच्या मनाला शांती नाही लाभत आत्ताही? काही इल्युजनमध्ये जगत आहात तुम्ही भविष्याच्या, किंवा भूतकाळामध्ये जगत आहात? आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तुमचे तिन्ही काळ, भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ. भूतकाळात कोणत्या गोष्टी राहिल्या ज्या वर्तमान काळात करायच्या आहेत आणि त्याचा परिणाम भविष्यकाळावर होणार आहे, ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर जे कोणी माझ्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तसेच जे कोणी माझा व्हिडिओ पाहत आहेत, माझे सबस्क्रायबर आहेत, त्यांच्यासाठी मी डिवाइनला प्रार्थना करत आहे. तुम्ही जे काही कार्य हातात घ्याल त्यामध्ये तुम्हाला सक्सेस मिळेल, यासाठी मी माझ्या एंजल्सला प्रार्थना करत आहे. हलका हलका मेडिटेट करा. मी कार्ड शफल करते.
ओम नमः शिवाय, हर हर Mahadev, Shri Swami Samarth. My ancestor spirit guides, Archangel Michael, Archangel Michael, my angels, spirit animals, I evoke you. Please tell me the future of the subscribers and the collectives, past, present and future. In this reading, I evoke you. My spirit animals, please guide me. Divine, please guide me. Divine, please guide me. Archangel Michael, please guide me.